नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मेथीची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत.
सध्या बाजारात भरपूर मेथीची भाजी आली आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे मेथीची भाजी बनवू शकता. मेथीची भाजी कशीही केली तरी ती खायला खूप छान लागते. आज आपण सुकी भाजी बघणार आहोत.
त्यासाठी मी इथे 1 जुडी मेथीची भाजी अशी निवडून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आता एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल गरम केले, 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यानंतर त्यामध्ये इथं मी एक छोटी वाटी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो घातला आहे. तो सुद्धा आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. तुम्ही इथे हिरवी मिरची आणि लसूण बारीक कट करून सुद्धा घालू शकता. आता 2 मिनटं आपल्याला याचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता पुन्हा 1 मिनटं असं चांगलं परतून घेऊया. आता मिरची चांगली परतल्यानंतर त्यामध्ये आपण जी धुवून घेतलेली मेथीची भाजी आहे ती घालायची. संपूर्ण भाजी यामध्ये घालायची आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचे. 2 ते 3 चमचे इथं मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती, ती सुद्धा यामध्ये घातली. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही यामध्ये हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता. आता ही एकदा चांगली मिक्स करून घेऊया.
आपण जसजसं मिक्स करतो तसं तसं भाजीची क्वांटिटी कमी होत जाते.
गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला आणि ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आता त्यावरती आपण 1 मिनिट झाकण ठेवूया.
खूप वेळ झाकण ठेवल्यावर भाजीचा कलर बदलतो. असं एकच मिनिट झाकण ठेवायचं म्हणजे भाजी अशी हिरवीगार राहते.
झाकण काढून बघू शकता भाजीला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. ह्याच पाण्यामध्ये आपण भाजी शिजवून घेणार आहे. याला पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवरच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. पुन्हा आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी चांगली मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायची. आता बघू शकता याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि भाजीची क्वांटिटीसुद्धा एकदम कमी झाली, भाजी पण चांगली शिजली. आता त्यामध्ये आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. इथे मी जाडसर कूट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया आणि पुन्हा आपल्याला 1 मिनिट भाजी चांगली परतून घ्यायची. अशी झटपट टिफिनसाठी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही ही भाजी करू शकता. मुलांनासुद्धा डब्यासाठी देऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. वरण भाताबरोबर तोंडी लावणीसाठी सुद्धा तुम्ही अशी मेथीची भाजी बनवू शकता. एकदम छान आणि चविष्ट अशी भाजी होते, अजिबात कडूसुद्धा होत नाही. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.